तुम्हाला एखादी इच्छा मॅनिफेस्ट करायची आणि तुम्हाला असं वाटतं की मला 555 टेक्निक करायची आहे, पण तुमच्याकडे वेळ नाही आणि तुम्हाला वाटतं एखादी शॉर्टमध्ये टेक्निक आहे का, तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच असणार आहे, कारण आज आपण 333 टेक्निकचा व्हिडिओ पाहणार आहोत. तर चला तर मग स्टार्ट करूया. हाय, हॅलो, नमस्कार. माझं नाव प्रतीक्षा भारते आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे Maitrin. आणि आजचा सब्जेक्ट आपला खूप सुंदर असणार आहे, कारण आज आपण 333 टेक्निक चा वापर कसा करायचा तो मी सांगणार आहे. आणि ही एकदम भन्नाट टेक्निक आहे, कारण ही टेक्निक जशी 555 आहे तशीच ही 333 आहे, कारण 333 हा 369 जसा निकोला टेस्लाचा सिक्रेट कोड आहे आणि ती खूप पॉवर आहे. 9 याच्यामध्ये आल्यामुळे ही पण टेक्निक खूप पॉवरफुल होते. त्यामुळे 333 टेक्निक जर तुम्हाला 555 जमत नसेल, खूप लेंदी वाटते, खूप मोठी वाटते, तर तुम्ही 333 टेक्निकही करू शकता. आणि आज मी सविस्तर असा पूर्ण याच्यामध्ये सगळे डाऊट्स क्लिअर करून तुम्हाला हा व्हिडिओ आणलेला आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा. आणि शेवटी मी तुम्हाला अजून एक टिप देणार आहे, जर तेवढाही वेळ असेल तर तुम्ही ही टेक्निक कशी करायची आहे, तर पूर्ण व्हिडिओ पहा. मी पूर्ण लास्टपर्यंत तुम्हाला समजून सांगणार आहे या टेक्निकबद्दल. तर चला तर मग स्टार्ट करूया. आणि आजच्या व्हिडिओमध्ये 333 टेक्निक कशी करायची आहे, तर पहिल्यांदा मी सांगितलेलं आहे तुम्हाला एखादी नोटबुक लागणार आहे. तुम्हाला मागच्या वेळेला मी दाखवलेली जशी नोटबुक होती, पण ती नोटबुक काय होती ना, आपल्याला लिहिताना थोडी पातळ आहे. तर ह्या वेळेला अशी जाड जरी नोटबुक आणली ना तुम्ही तर खूप सुंदर वाटते लिहायला. त्यामुळे अशी नोटबुक आणून ठेवा. आणि तुम्हाला पहिल्यांदा अफर्मेशन तयार करायचं आहे. मी पहिल्यांदाच सांगितलं युनिव्हर्सला ग्रॅटिट्यूड बोलायचं आहे तुम्हाला, त्यामुळे याच्यासाठी आपल्याला एका लाईनीमध्ये तुमचं अफर्मेशन आलं पाहिजे. त्यामुळे मी बोलली एका खाली एक आलेच नाही पाहिजे, तर तुमचं सबकॉन्शियस माइंड आपल्याला रिप्रोग्राम करायचा आहे आणि त्यामुळे एका लाईनीमध्ये आपल्याला ते लिहायचं आहे. तर अशी वही आणली ना, तुमचं जर समजा अफर्मेशन खूप मोठं असेल ना, तर ही वही खूप मस्त आहे आणि लिहिताना आपल्याला एवढा त्रास नाही होत. जर पातळ जर त्याचे हे असतील ना कवर्स, तर खूप त्रास होतो. त्यामुळे अशा वह्या आणून ठेवा. एखादी आणा, 150-200 रुपयाला मिळते आणि तुमची इच्छाही तेवढी भारी आहे तर वही पण तेवढी भारी पाहिजे ना, त्यामुळे अशा प्रकारची वही आणून ठेवा आणि याच्यावर मस्तपैकी असं लिहा. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही असं लिहू शकता याच्यामध्ये. तर पहिल्यांदा काय आपल्याला जर 333 टेक्निक स्टार्ट करण्या अगोदर आपलं माइंड पूर्ण आपल्याला शांत करून घ्यायचं आहे, एकदम रिलॅक्स हवं. घरामध्ये भांडणं वगैरे झाले असतील तर तुम्ही त्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही आहे, नाहीतर ही टेक्निक करायची नाही आहे तुम्ही, कारण म्हणजे तुमचं माइंड रिलॅक्स नसणार आहे, त्यामुळे तुम्ही ही टेक्निक तुमच्यासाठी पॉवरफुल नाही होणार. तुमचं माइंड एकदम तुम्हाला शांत ठेवायचं आहे, रिलॅक्स करायचं आहे आणि त्याच्यानंतरच ही टेक्निक आपल्याला स्टार्ट करायची. आणि 333 म्हटल्यामुळं मी सांगितलं आहे मागच्या वेळेला, जसं 555चं जर 5 वाजून 55 मिनिटांनी, तसंच हिचं पण आहे 3 वाजून 33 मिनिटांनी, 3 वाजून 33 मिनिटांनी तुम्ही ही टेक्निक करू शकता. एक तर सकाळी करा, नसेल जमत तर संध्याकाळी करा.
खूप मस्त आणि खूप पॉवरफुल होईल त्यावेळेला केली तर. पण तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही बाकीच्या वेळेलाही करू शकता. जर तुम्ही आज 10 वाजता बसले तर दुसऱ्या दिवशी पण त्याच वेळेला बसायचे आणि तिसऱ्या दिवशी पण त्याच वेळेला बसायचे. त्यामुळे ह्या टेक्निकची पॉवर अजून वाढणार आहे. आणि मनाचं मी सांगितलं एकदम शांत ठेवल्यानंतरच ही टेक्निक स्टार्ट करायची आहे. आणि 33 वेळा लिहिताना एका लाईनीमध्ये पूर्ण तुमचं अफर्मेशन आलं पाहिजे, पूर्ण लाईनीमध्ये आलं पाहिजे, खाली असं 2 ओळी 3 ओळी असं नाही आलं पाहिजे. आणि अफर्मेशन तुम्हाला छोटं बनवायचं आहे. आणि अफर्मेशन कसं बनवायचं मी आधीच सांगितलं आहे तुम्हाला, युनिवर्सला ग्रॅटिट्यूड सांगायचं, धन्यवाद युनिवर्स अगोदरच बोलायचं आहे आणि त्याच्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्हाला युनिवर्सला सांगायची आहे. तर thank you universe, तुमची जी काही इच्छा असेल, जर समजा तुम्हाला नवीन घर हवं आहे तर thank you universe, मी माझं नवीन घर घेतलेलं आहे. एंड रिझल्ट तुम्हाला बोलायचा आहे, डायरेक्ट घेणार आहे वगैरे काहीही बोलायचं नाही. एंड रिझल्ट तुम्हाला युनिवर्सला सांगायचा आहे आणि एकदम फिलिंग आणायची. ते लिहिताना तुम्हाला ते सगळे फिलिंग तुमच्या काय म्हणतात ना पेनातून तुम्ही लिहिताय त्या वहीवर असं वाटलं पाहिजे. म्हणजे किती आनंद होईल तुम्हाला ते घर भेटल्यावर, काय कराल तुम्ही, म्हणजे ते फिलिंगनी लिहायचे, खूप खुश होऊन लिहायचे. मी बोलली ना तुमचे व्हायब्रेशन एकदम हाय झाले पाहिजेत तर ती टेक्निक एकदम पॉवरफुल होते आणि तुमची इच्छा लवकर मॅनिफेस्ट होते. त्यामुळे तुमच्या फिलिंगवरच ही टेक्निक आहे. त्यामुळे मी बोलली ना माइंड शांत पाहिजे. पाहिजे तर तुम्ही म्हणजे ना एक काम करू शकता, पाहिजे तर तुम्ही एखादं कॉमेडी वगैरे, आपण जर हसलो ना तरी आपले व्हायब्रेशन खूप हाय होतात. त्यामुळे एखादं कॉमेडीचं वगैरे काही बघून तुम्ही हे करू शकता, त्याच्यानंतर बसू शकता ही टेक्निक करायला, कारण त्याच्यानंतर आपलं माइंड आहे ना खरंच रिलॅक्स होतं. आणि रिलॅक्स झालेल्या मी अजून एक टेक्निक तुम्हाला सांगितलेली होती, तुम्ही व्हिडिओ पाहिला का नाही मला माहीत नाही, त्यामध्ये असं सांगितलेलं होतं की तुम्हाला जर निगेटिव्ह विचार आले तर तुम्ही ती टेक्निक करायची. तर ह्या टेक्निकमध्येही तुमचं माइंड रिलॅक्स होतं, तर त्यासाठी ही टेक्निक पण वापरू शकता. म्हणजे उलट बाजूने तुम्हाला 100 ते 1 बोलत जायचं आहे आणि 100, 99, 98 म्हणजे 2-2 सेकंदाचा पॉज घेत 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 तुम्ही बोलायचं आहे. तुमचं माइंड एकदम रिलॅक्स होतं त्यावेळेलाही आणि त्याच्यानंतर ही टेक्निक तुम्ही करू शकता. म्हणजे असंही तुम्ही करू शकता, असंही तुम्ही करू शकता. त्यामुळे तुमचं माइंडमध्ये बाकीचे जे विचार असतात ते पूर्णपणे कमी झालेले असतील आणि पूर्णपणे कमी झालेले असतील. त्यामुळे आपल्याला आपलं माइंड एकदम रिलॅक्स केल्यानंतरच ही टेक्निक स्टार्ट करायची आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे मग तुम्ही लिहायचं आहे 3 दिवस 33 वेळा लिहायचं आहे आणि त्याच्यानंतर आणि त्याच्यानंतर काय करायचं, ह्या कागदाचं काय करायचं, मी मागच्या वेळेलाही सांगितलं होतं. तुमच्या झाडामध्ये, कुंडीमध्ये किंवा बागेमध्ये जिथे जागा असेल, जिथं तुमचं आवडीचं झाड असेल किंवा तुळस असेल, कुठेही तुम्ही हा कागद घेऊन किंवा हा कागद तुम्हाला ठेवायचा नाही आहे तर तो कागद मुडपून वगैरे खड्डा करून त्यामध्ये टाकू शकता. वरतून माती घालायची आपल्याला आणि पाणी घालायचं आहे आणि मस्तपैकी तिथे रोज पाणी घालताना तर आपल्या मनात येतच या गोष्टी, रोज पाहतो आपण, ते आपली इच्छा आहे, तर असंही करू शकता तुम्ही. आणि दुसऱ्या तुम्ही मी सांगितलं ताटामध्ये एखादा कागद घ्यायचा आहे तुम्हाला आणि तो काडीपेटीने पूर्ण त्याला जाळायचं आहे आणि तो काळा झाल्यानंतर तुम्हाला हातावर घेऊन असं युनिवर्स आणि बोलायचं, युनिवर्स मी सगळं तुझ्यावर सोडलेले आहेत माझ्या इच्छा, आणि फुकून द्यायचा आहे तो कागद. त्यामुळे असं तुम्ही ह्या कागदाचं हे करू शकता. आणि लिहिताना तुमचं माइंड एकदम शांत पाहिजे मी बोलली, त्यामुळे ही जी टेक्निक आहे खूप पॉवरफुल होते आणि लवकर मॅनिफेस्ट होते. आणि अशा टेक्निक केल्यामुळे तुम्हालाही पटेल की तुमची इच्छा लवकरात लवकर मॅनिफेस्ट होती. आणि मी अजून एक गोष्ट सांगितली तुम्हाला की जर तुम्हाला असं वाटत असेल की हा कागद मी असाच ठेवू, त्यामुळे तुम्ही डेट लिहिलेली आहे, तो त्याच्यावर टाईमसुद्धा लिहायचा आहे, किती वाजता तुम्ही ती इच्छा लिहायला बसले आणि किती वाजता संपवली, हा टायमिंग तुम्हाला लिहायचा आहे. त्यामुळे एकदम म्हणजे पुढच्या वेळेलाही तुम्हाला समजेल की किती वेळ लागतो ह्या गोष्टींना मला करायला. त्यामुळे तुम्हाला अगोदर डेट लिहायची आहे आणि हे लिहायचं आहे, टायमिंग लिहायचं आहे आणि त्याच्यानंतरच ती इच्छा आपल्याला स्टार्ट करायची आहे. 1 ते 33पर्यंत लिहायची एक दिवस, परत दुसऱ्या दिवशी 1 ते 33, तिसऱ्या दिवशी 1 ते 33, असं 3 दिवस तुम्हाला हा पूर्ण रिच्युअल करायचा आहे आणि त्यामुळे लवकरच तुमची इच्छा मॅनिफेस्ट होणार आहे. आणि ही इच्छा करताना तुम्हाला एकदम फोकस हवा आहे. तुम्हाला असं वाटलं पाहिजे की तुमचे इमोशन्स जे आहेत, तुमच्या ज्या फिलिंग्ज आहेत, तुम्ही त्या तुमच्या पेनामधून म्हणजे नोटबुकमध्ये उतरवत आहात. म्हणजे तुम्ही एवढं खुश होऊन लिहायचं आहे ना, तुम्हाला ती गोष्ट मिळाल्यानंतर तुमची जी फिलिंग असेल ती कशी असणार आहे तुमच्यामध्ये. त्यामुळे तुम्ही खूप खुश व्हायचं आहे, खूप आनंदी व्हायचं आहे आणि त्याच्यानंतरच ही टेक्निक तुम्हाला करायची आहे. त्यामुळे त्याची पॉवर अजून वाढणार आहे आणि तुमची इच्छा लवकर मॅनिफेस्ट होणार आहे. आणि तुम्हाला वाटेल की मी मोबाईलमध्ये लिहू का, कशा आयपॅडमध्ये लिहू का, कुठे लिहू, पण तसं नाही लिहायचं आहे. तुम्हाला फक्त नोटबुक आणि पेननेच लिहायचं आहे, कारण ही लिहिल्यावरच ही इच्छा पूर्ण होते. त्यामुळे तुम्हाला स्वतः मेहनत करायची आहे. मोबाईलवर वगैरे टाईप करून, कॉपी पेस्ट करून या गोष्टी होत नसतात. त्यामुळे तुम्हाला पेन आणि नोटबुकच हवी आहे ही गोष्ट करायला आणि वेळ द्यावा लागतो अशा गोष्टींना, तरच या गोष्टी होतात. कुठलीही गोष्ट थोडंसं आपले एफर्ट्स पण टाकावे लागतात, त्यामुळे त्या गोष्टी आपल्याला लवकर मिळतातच अशा नाही, आपले एफर्ट्स पण टाकल्यानंतरच त्या गोष्टी आपल्याला मिळतात. त्यामुळे तुम्हाला सहज पटकन होईल असं करू नये आणि ही इच्छा त्याला एवढाच वेळ लागतो. त्यामुळे तुम्ही आरामशीर व्यवस्थित माइंड एकदम रिलॅक्स करूनच ही इच्छा पूर्ण करायची आहे तुमची आणि लिहायला बसायचं आहे. आता तुम्हाला वाटतंय की मी 3 दिवस पण मला टाईम नाही तर काय करायचं, तर त्याच्यासाठी पण याच्याचं 333ला एक सोल्युशन आहे. तुम्ही काय करायचं आहे, एक इच्छा तुमची जी काही असेल किंवा 2, मी बोलली ना, तुम्ही अफर्मेशन एक इच्छेचं करू शकता किंवा कंबाईन करून 2 इच्छा पण तुम्ही लिहून अफर्मेशन तयार करू शकता. तशाही इच्छा पूर्ण होतात. पण एवढंच की खूप मोठं अफर्मेशन होतं, वेळ लागतो, हात दुखतात आणि हात तर दुखतातच. आता 555 टेक्निकला तर बराच वेळ लागतो, 333 टेक्निकला पण थोडाफार वेळ लागतोच, कारण 3 दिवस लिहायचे असतं आणि 33 आहे, ठीक आहे, म्हणजे एवढा वेळ नाही पण वेळ लागतो. त्यामुळे तुमचं अफर्मेशन शक्यतो छोट्या प्रमाणात करा. जर तुम्हाला वेळ असेल तर आरामशीर लिहिणार असाल तर तुम्ही त्या प्रमाणामध्ये तुमचं अफर्मेशन तयार करून लिहू शकता. आणि तुम्हाला जर वेळ नसेल तर मी अजून एक टेक्निक सांगते. तुम्ही काय करायचं, एका दिवसातही ही टेक्निक तुम्ही पूर्ण करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आता तुम्हाला वाटतंय की मला ही टेक्निक करायची आहे पण एकदम अर्जंट असेल तरच तुम्ही एका दिवसासाठी ही टेक्निक वापरा, नाही तर तुमच्या 3 दिवस आहे त्यांनीच ही टेक्निक पूर्ण होणार आहे लवकरात लवकर, आणि यांनी पण होईल, पण तुम्ही करून पहा. तर तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी 33 वेळा लिहायचं आहे, दुपारी 33 वेळा लिहायचं आहे आणि संध्याकाळी झोपायच्या वेळेला 33 वेळा लिहायचं आहे. असं हा एका दिवसात तुम्ही 33 वेळा, 33 वेळा, 33 वेळा म्हणजे 99 वेळा तुम्ही एका दिवसात लिहू शकता. त्यामुळे अशी पण इच्छा पूर्ण होते, असंही तुम्ही करू शकता. आणि अशी केल्यामुळे पण बऱ्याच जणांच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. पण जास्त प्रमाणात हे 3 दिवसाचं रिच्युअल असल्यामुळे होतात, अशा पण होतात. बघा ट्राय करून तुम्हाला कसं कोणतं छान वाटतंय. आणि तुमच्याकडे जर वेळच नसेल तर ही टेक्निक नक्की करून पहा आणि मला नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला ह्या टेक्निकने काही फायदा झाला असेल तर मला माझ्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा की ह्या टेक्निकने मी अशी केलेली आहे, 1 दिवसाची केलेली आहे का 3 दिवसाची केलेली आहे, कोणत्या म्हणजे कशा प्रकारे मी टेक्निक केलेली आहे आणि माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. असं केल्यामुळे कसं असतं ना, तुम्ही युनिवर्सला ग्रॅटिट्यूड देता आणि युनिवर्सला सांगता की माझी इच्छा ही टेक्निक केल्यामुळे पूर्ण झालेली आहे. बाकी लोकांना पण समजतं की तुम्ही म्हणजे ह्या टेक्निकने याचा काय काय फायदा होतो. तो ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट केल्यामुळे बाकी लोकांना पण ते वाचायला मिळतात आणि मग ह्या टेक्निकची पॉवर सगळ्यांना समजते. त्यामुळे आपले जे सक्सेस असतात, सक्सेस स्टोरी जर असतात, शेअर करत जावं. सगळ्या जर तुम्हाला नसतील वाटत तर पण सांगत जावं की माझी ही सक्सेस स्टोरी आहे, मी शेअर माझी ही ह्या टेक्निकमुळे माझी ही सक्सेस स्टोरी सक्सेस झालेली आहे. तुम्ही एवढं तरी लिहू शकता ना. त्यामुळे अशा गोष्टी नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला याचा पण नक्की रिप्लाय द्या, कारण ह्या टेक्निक खरंच खूप पॉवरफुल आहेत. फक्त मनापासून आणि एक असतो ना विश्वास असला पाहिजे आपला ह्या गोष्टींवर, कारण विश्वास नसेल तर कुठलीच गोष्ट होत नाही आणि विश्वास असेल तर सगळ्याच गोष्टी म्हणजे शक्य होतात. त्यामुळे पहिल्यांदा तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतरच ही गोष्ट करायची आहे. कोणाला कोणाला ह्या गोष्टी अजिबात पटत नाही त्यांनी पाहू पण नाही व्हिडिओ, मी तर बोलते, कारण या गोष्टी ज्यांना पटतात तेच हे गोष्टी करतात आणि खरंच म्हणजे आयुष्यात पुढे जातात. तर तुम्हाला जर पटत असतील तर नक्की हा व्हिडिओ पाहावा आणि ही टेक्निक करून पाहावी आणि मला नक्की कमेंट करून माझ्या व्हिडिओच्या खाली सांगावं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. पुढच्या वेळेला आपण छान अशी टेक्निक घेऊन येणार आहे.
तर तुर्तास तरी थांबते मी आता. नेक्स्ट टाईम एकदम मस्त असा व्हिडिओ घेऊन येते. धन्यवाद.